मनुस्मृतीमधील काही संदर्भ आगामी अभ्यासक्रमात वापरण्यावरून शिक्षण विभागाला बॅकफूटवर यावं लागलंय. तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे नातू चंद्रकुमार यांनी पंतप्रधान मोदींना एक पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी पंतप्रधानांकडे काही मागण्या केल्या आहेत. यासोबतच मागील 4 वर्षात देशभरातील 49,342 सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग बंद पडलेत. यासह पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आज कोणत्या भारतीय खेळाडूंचे सामने होणार आहेत या बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 29 जुलै, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शालेय अभ्यासक्रमासंबंधीची. वादग्रस्त मनुस्मृतीमधील काही संदर्भ हे आगामी अभ्यासक्रमात वापरण्यात येणार होते. मात्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रम आराखड्यावर सुमारे 3900 हरकती आणि सूचना दाखल झाल्या. यानंतर या अभ्यासक्रमातून मनुस्मृतीचा संदर्भ काढून टाकण्यात येणार आहे. यासंबंधीच्या हरकती विचारात घेऊन अभ्यासक्रम आराखडा अंतिम करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. आगामी शैक्षणिक वर्षापासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमाची पुनर्रचना करण्यात येणार आहे. या नव्या धोरणात देशातील पारंपरिक प्राचीन ज्ञानाची विद्यार्थ्यांना ओळख करून देण्यासाठी भारतीय ज्ञान प्रणाली या घटकाचा समावेश करण्यात आलाय. त्यात भाषा विषयांच्या अभ्यासासाठी विद्यार्थ्यांनी मनाचे श्लोक आणि भगवद्गीतेच्या अध्यायाचे पाठांतर, तसेच विद्यार्थ्यांना भगवद्गीतेतील ज्ञानयोग, आत्मज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग यांची ओळख करून देण्याबाबत सुचवण्यात आलं होतं. यासोबतच आराखड्यात मनुस्मृतीतील श्लोकाचा संदर्भ देण्यात आल्याने हा आराखडा वादात सापडला होता. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे नातू चंद्रकुमार यांनी पंतप्रधान मोदींना लिहिलेल्या पत्राची, ज्यामध्ये चंद्रकुमार यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अस्थी 18 ऑगस्टच्या आत जपानमधून भारतात आणाव्यात अशी मागणी केली आहे. जपानमधील टोकियो येथील रेनकोजी मंदिरात नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अस्थी असल्याचं मानलं जातं. केंद्रातील NDA सरकारने नेताजींच्या मृत्यूबद्दल सत्य शोधण्यासाठीच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील 10 शोध समित्यांचे अहवाल प्रसिद्ध केलेत. यावरून नेताजींचा मृत्यू 18 ऑगस्ट 1945 रोजी तैवान येथे विमान अपघातात झाल्याचं सिद्ध होतं. सरकारने याबाबत अधिकृत निवेदन प्रसिद्ध करावं, ज्यामुळे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या निधनाबद्दल करण्यात येणारे विविध दावे प्रतिदावे बंद होतील असं आवाहनही चंद्रकुमार यांनी केलंय. सोबतच भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात मोलाचं योगदान देणाऱ्या या स्वातंत्र्य सेनानीच्या अस्थी परदेशात असणं ही अपमानास्पद बाब असल्याचंही चंद्रकुमार म्हणालेत.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका गुन्हेगारासंबंधीची. अनेक जणींना फसवून लग्न करणारा आणि पुन्हा तो मी नव्हेच असे टोपी फिरवत म्हणणारा आचार्य अत्रे यांचा लखोबा लोखंडे अजरामर आहे. तो सध्या मराठी रंगभूमीवर वावरत नसला तरी पालघरच्या नालासोपाऱ्यात तो अवतरलाय. या नव्या लखोबाने एक दोन नव्हे तर तब्बल 25 वेळा लग्न केलंय. इतकंच नाही तर या सर्व पत्नींना त्याने अक्षरशः लाखो रुपयांना गंडवल्याची बाब समोर आली. पण यातील एक लग्नाची बेडी मात्र या लखोबास गजाआड करण्यास कारणीभूत ठरली. फिरोज नियाज शेख, वय 43 असं या आरोपीचं नाव असून फिरोजने 2015 मध्ये पुण्यातील 2 तरुणींना आपल्या जाळ्यात फसवून त्यांच्याशी लग्न केलं. या घटनेनंतर 2023 मध्ये फिरोज हा 6 वेळा तुरुंगातही जाऊन आला होता. मात्र त्यानंतर देखील त्याने अशा प्रकारे महिलांची फसवणूक करून त्यांना लुटलं. त्याने एक नाही दोन नाही तर तब्बल 25 लग्न करून महिलांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. पण अखेर अशाच एका प्रकरणात पोलिसांनी विवाह संस्थेच्या संकेतस्थळावर एका महिलेची खोटी प्रोफाईल बनवून त्याला बेड्या ठोकल्या आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातील उद्योगांसंबंधीची. देशात उद्योग वाढावेत यासाठी सरकारकडून मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जातात. मात्र कोरोनाच्या साथीनंतर मागील 4 वर्षात देशभरातील 49,342 सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग बंद पडल्याची माहिती समोर आली आहे. या उद्योगांमध्ये तब्बल 3 लाखाहून अधिक जणांना रोजगार मिळाला होता. महत्त्वाची बाब म्हणजे या बंद झालेल्या उद्योगांपैकी देशातील सर्वाधिक म्हणजे 12,000हून अधिक उद्योग एकट्या महाराष्ट्रातील आहेत. राज्यातील या उद्योगांमधील कामगारांची संख्या 5,04,033 एवढी होती. आधी नोटाबंदी, नंतर GST आणि अखेरीस कोरोना महासाथीमुळे लागू करण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे अनेक उद्योग बंद पडल्याचे दावे विरोधी पक्षांकडून केले जातात. मात्र सरकारने हे दावे फेटाळले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अजित पवारांची. गेल्या वर्षी जुलैमध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते अजित पवार राष्ट्रवादीचे 40 आमदार घेऊन महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. त्यानंतर त्यांनी पक्षावर दावा करत पक्ष आणि चिन्हही मिळवलं. दरम्यान महायुतीत गेलेल्या अजित पवारांनी नुकतेच ते महायुतीत कसे सहभागी झाले याबाबत अनेक खुलासे केले. दिल्ली पत्रकारांशी गप्पा मारताना त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी महायुतीमध्ये सहभागी होण्यापूर्वी माझ्यात आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यात 10 वेळा बैठका झाल्या होत्या. या बैठकांसाठी मी खास पेहराव करून दिल्लीला जायचो. यामध्ये मी मास्क आणि टोपी खास करून वापरायचो. अजित पवारांच्या या खुलाशांनंतर याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकची. या स्पर्धेत भारतीय खेळाडूंची कामगिरी कशी सुरू आहे, तसंच आज भारताला कोणत्या क्रीडा प्रकारात पदक जिंकण्याची संधी आहे याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
भारतीय महिला संघ सध्या दमदार फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे आता भारताची नजर आठव्यांदा आशिया कप जिंकण्यावर असणार आहे. पण श्रीलंकेच्या महिला संघालाही कमी समजून चालणार नाहीये, तर त्या मायदेशात खेळतायत आणि त्याचबरोबर भारताप्रमाणेच श्रीलंकाही अपराजित आहे. भारताच्या संघाबद्दल सांगायचं झालं तर स्मृती मंधाना, शफाली वर्मा चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. त्यांना ऋचा घोष, जेमिमा रोड्रिग्स, हरमनप्रीत कौर यांची साथ मिळू शकते. दीप्ती शर्मा पण फलंदाजी फळीला सखोलता देते, त्यामुळे भारताकडे एक भक्कम फलंदाजी आहे. दीप्ती फलंदाजीतच नाही तर गोलंदाजीतही महत्वाची भूमिका निभावतीये. तिने या स्पर्धेत 9 विकेट्स घेतल्यात. तिला गोलंदाजीत रेणुका आणि राधाचीही चांगली साथ मिळाली आहे. आता श्रीलंकेच्या संघाबद्दल सांगायचं झालं तर त्यांची कर्णधार चमारी अट्टापट्टू ही चांगल्या फॉर्ममध्ये आहे. तिने या स्पर्धेत एक शतकही ठोकलंय. मात्र तिच्याशिवाय इतर फलंदाजांनाही मोठ्या धावा करण्याची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. त्यांच्या गोलंदाजीबद्दल सांगायचं झालं तर कविशा दिलहारी व्यतिरिक्त कोणालाही फारशी चमक दाखवता आलेली नाहीये. त्यामुळे भारताला रोखण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. जर श्रीलंकेने भारताला रोखण्याचा कारनामा केला तर ते पहिल्यांदाच आशिया कपवर नाव कोरतील. पण जर भारतानं हा सामना जिंकला तर तब्बल 8व्यांदा भारतीय संघ आशिया कपचा विजेता ठरणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे गणेशोत्सवाची. दरवर्षी सगळे ज्या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात त्या गणेशोत्सवाबद्दल अभिनेत्री शुभांगी गोखले यांनी आपलं रोखठोक मत व्यक्त केलंय. यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत बोलताना त्यांनी आता सार्वजनिक गणपती बंद केले पाहिजेत असं म्हटलंय. त्या म्हणाल्या की गणपती उत्सवाचं फार अवडंबर झालंय, येथे खूप चुकीच्या गोष्टी होतात. सार्वजनिक गणपती आपण मोठ्या भक्तिभावाने करतो, पण आता आपण सार्वजनिक गणपती बंद केले पाहिजेत. रस्त्याच्या मध्यभागी गणेशोत्सव साजरा केला जातो, त्यानंतर रात्री दारू पिऊन पत्ते खेळणं वगैरे चालतं. हे तर कोणीच अमान्य करू शकत नाही. हे एकदम चुकीचं आहे. आपणच आपल्या देवाचा अपमान करतोय. त्यामुळे सार्वजनिक गणपती आता बंद व्हायला हवाय. छोट्या छोट्या गावांमध्ये आता सुबुद्धपणे एक गाव एक गणपती अशी प्रथा सुरू केली आहे. त्यामुळे आपण आता असे बदल केले पाहिजेत असंही त्या म्हणाल्या. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.